4 वर्षापासून शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत कार्यरत असलेल्या 7 पोलीस निरीक्षकांच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मंगळवारी रात्री विदर्भातील नागपूर, गडचिरोली आणि अमरावती येथे बदल्या करण्यात आल्या. या 5 निरीक्षकांची बदली नागपूर शहर पोलीस आयुक्तालयात झाली आहे.
राज्यातील विविध ठिकाणाहून 5 पोलीस निरीक्षक शहरात बदलून आले आहे. बदली झालेल्या अधिकाऱ्यांची नावे आणि कंसात बदलीचे ठिकाण. क्रांती चौक पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष पाटील, नागपूर शहर छावणी वाहतूक शाखेच्या निरीक्षक जयश्री आडे, नागपूर शहर हर्सुल पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रशांत पोतदार, नागपूर शहर वाहतूक शाखेचे निरीक्षक कैलास देशमाने, नागपूर शहर विशेष शाखेचे निरीक्षक अशोक भंडारे, नागपूर शहर दौलताबाद पोलीस ठाण्याचे निरीक्षक विनोद सलगाकर, गडचिरोली पोलीस नियंत्रण कक्षातील निरीक्षक हनुमंत गिरमे, अमरावती शहर या अधिकाऱ्यांचा यात समावेश आहे. पोलीस निरीक्षक कृष्णचंद्र शिंदे व पोलीस निरीक्षक शुभांगी देशमुख, नागपूर शहर पोलीस आयुक्तालय यांनी पोलीस निरीक्षक अनिल देवडे, पिंपरी चिंचवड, रेखा लोंढे, अमरावती आणि कुमारसिंग राठोड हे छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस दलातून बदलून येत आहे. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.